भेटायला लागलो, कारण निम्या रस्त्यात जातं इथं झऱ्यात भांड्याचा बस्ता केला आणि मसवडवर इकडून वरकुट्यावर इकडून चालले बघा मधल्या मार्गे.
जातो आता आम्ही इथूनच.
ही बरोबर वाटत नाही बरं का रात्रीचं जेवण ही करायचं.
हा नाही बरोबरच काय नाही.
नाही, कसं असतं माहितीये का?
मी बघुलभर कालवण केलंय, कोण खायचं एवढं
आता बघुल बर कालून कसं खायचं.
अहो केवढं मोठं पातेलं मटणाचं तसंच पडलंय राव, तुम्ही याचाल म्हणून.
बघून बर काल माझं अंग गरम व्हायला लागलं.
हा हा.
काय गरम
खरं मी सकाळपासून जेवली नाही, ह्यांच्या जेवणाची सोय केली. चला म्हणली म्हणून मी ह्यांच्या सोबत आले.
अक्षरशः जेवली सुद्धा नाही राव ती, कालच्या शेळ्या पोळ्यावर आहे ती
हा
कोण कोण?
बायको आमची.
मी मी पोळ्या आणि
कालच्या शिळ्या पोळ्यावर.
मग काय
येळवण्याची आमटी सकाळी खाल्लेली घासभर आहे.
होय,
मटणाचा घास सुद्धा खाल्ला ना तिनं.
म्हणजे मटणासाठी शिळ्या पोळ्या.
तुम्ही गेल्या वेळेस आलता का बिर्याणी खाल्ली होती मी, त्याच्यावर मी अजून अंडी मटण काय खाल्लं नाही, नाही खाल्लं.
हा मग आज नाही खाल्लं, खायचं की आता. मग आता जाऊन मस्त पैकी
नाही, आता तसे चालत आहे.
तर
निलेश दादा आणि तुम्ही खावा गाड्या.
काय करायचं काम बिम.
काय राहत ना, हे नाही बरोबर.
आता आम्ही जातो.
पातीला संपवा, पातीला संपवा तेवढं.
काय झालंय, ती आहे नवरदेव, त्याला लय गडांगणाची आता ऑफर आहे उद्या सकाळी
हे आहे नवरी.
लय ऑर्डर आल्या त्या.
तिकडे जायचंय मला.
आपण आमचं गडंगण अर्धच केलं, पोशाख नाही, हळदी कुंकू नाही, वाटत ना, आहे का नाही?
ते गडांगण नाही, तुम्ही हळद काढायचं ते लग्न झाल्या म्हणता तुम्ही गडांगण असते.
नाही नाही, गडंगण असतं आधी, माझ्या पद्धतीने असतंय, त्यांच्या पद्धतीने मी नाही चालत कधी, माझ्या पद्धतीने असतंय गडांगण, कारण मी पण केलं माझ्या लग्नाच्या आधी.
आता आता लगीन झालं ना, लगीन झालं की तुमचे ते कार्यक्रम आहे ना, त्या कार्यक्रमाला येऊ आपण.
आत्याची पुण्यतिथी आहे बरं, त्याला या, पण मुक्कामी यावं लागेल, ह्या नवरा नवरीला आणावं लागेल.
हा हा त्यावेळेस मुक्कामी आता, आता 100% मुक्कामी येणार, त्यावर तुमचं घर पण होतंय.
आणि नाही आली का दंड लागणार. मी स्वीटीला
हा
होय होय
सांगण्यात लागत काय, स्वीटीच्या हाताला राहणार नाही नंतर लग्न झाल्यावर, त्यामुळे सागरला सांगते स्वीटीला घेऊन यायचं होतंय.
महिन्यात घर होईल का? महिन्यात घर होईल का?
होईल की होईल.
सागर जोडीने यायचं बरं का.
हा
काय बी उद्या बरं बाहेर
पुन्हा जर
बर बर नक्की.
झाल्याशिवाय आल्यासाठी देत नाही.
एकटा आला इकडे तर गुंडच घालीन माळाचं.
नाही नाही, ते सिटीला घेऊन या, पण महिन्यात घर झालं पाहिजे, नाही तर ती पूजा ताई पुन्हा
नाही नाही, जोडीने.
नुसता स्वेटरच घेऊन येशील मामाला इसरशील पुन्हा.
आडवं घालायच्या. नाही नाही,
लवकरात लवकर घर करा, नाहीतर आजच्या बाहेर जेवायला बसावं लागल.
नाही नाही 100% घराला किती बी अडथळ.
नाहीतर परत पूजा ताईने कसं दार लावून गेल्या.
बाहेर होतं पण जेवण चांगलं होतं का नव्हतं सांगा.
हा मस्त मस्त, खरंच बाहेर होतं पण
जेवण एक नंबर करता
अहो
जेवण एक नंबर.
मटण.
पाठीपासून उठून आबदते मी, पण ती आला यायचा ते टाइम दुपारचा, काय करू, एकटा माणूस किती आबदणार.
पुढच्या वेळेस मुक्कामाच 2 दिवस रगेल मटण,
2 दिवस नाही, 5-6 दिवस
हा,
5 दिवस मटण खायचं.
यायचं.
पुढच्या वेळेस वार गाठून येतो.
रगील जार मटार आहे
रगेलदार मटण.
5-6 दिवस निवांत यायचं.
घरी गेल्यावर राहून राहून डान्स.
कृष्णा इकडे अलीकडं, कृष्णा अलीकडे.
खरं माझी कंबर दम काढणं झाली आता.
कृष्णा अलीकडे ये.
तर ह्या काय आता स्वीटीचा भांड्याचा बस्ता द्यायचा होता, यावाच लागतंय म्हणले आलतीच मी.
हा नाही नाही, दिला दिला दिला. नाही नाही दिला, तुम्ही मस्तपैकी सहकार्य केलं, भांडे वगैरे घेतली मित्रांनो.
पिऊ गाड्या होत्या तिकडे.
निलेश दादाने खूप सहकार्य केलं, दिवसभर आमच्या बरोबरच थांबले. तर आजारी येते ते, भरपूर आजारी येतं, ताईन पण आजारी येतं ताईन.
त्यांना झोप घ्यायची होती, मी येणार होती एकटी ह्यांच्या, बरं झालं आली असती तरी मला सोडायची ना, तर आली येणार होती एकटी मी, घेणार
हा काय घ्यायचे होते? काय घ्यायचे होते? काय घ्यायचे?
रेस्ट.
अरे
रेस्ट घ्यायची होती वा,
झेप घ्यायची होती.
झोप घ्यायची होती,
हा हा झेप झोप घ्यायची.
झेप झेप,
झोप घ्यायची होती त्यांना. सकाळपासून दोनदा दवाखाना झाला त्यांचा, उठल्यापासून
हा ना, काळजी घ्या.
काळजी घ्या तब्येतीची.
ह्या दवाखान्यात त्या दवाखान्यात, त्यांना काय वाटतं तूप खाल्लं का रुपये, सकाळी एका दवाखान्यात त्यांना वाटलं इंजेक्शन केलं का बरं वाटायला पाहिजे होतं.
हम्म.
अरे रगील माणूस आहे, कसं ताकद आहे त्यांच्या अंगात.
पिऊ गाड्या येते का?
काय ताकद असून करायचं, हो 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 रस्त्यावर करते ते.
ए गाड्या आली गाडी.
अगं माझ बाबू हो कोण आहे? दाजा. दाजा बघ कसला दिसतोय.
आता नाही दिसत होतं लग्नात, लग्नात दाजी आपल्याला बघत बी नाही, लग्नात दाजी या दाजी वहिनीला बघणार.
धर धर धर. तिकडे जातो.
आता हा रोड म्हसवडला.
आता हे म्हसवड डायरेक्ट विरकरवाडी, विरकरवाडीवरून म्हसवड, म्हसवड वडवरून
हा. हा.
काय झालंय तुला?
तुम्हाला शिंगणापूरला
शिंगणापूर.
आणू झोपली आमच्या, अनुकडे जायचं असेल ते
कशाला जाताय?
मग कोणीकडं रोड रोड कोणीकडे जातात काय माहित.
अनुकडे जायचं पिहू.
शिंगणापूरला जाताना कच्चा लागणार हो.
दहीवडी.
हा का?
डायरेक्ट माळशिरसला जावा तुम्ही.
थांबू नका आता, ठेवू नका.
माळशिरसला.
हा
डोंगर आहे रे का?
माळशिरस वरनं डायरेक्ट नातेपुते.
हा, नातेपुते, नातेपुतेहून डायरेक्ट काठेवाडी ब्रिज कडे जाताय तुम्ही.
झोपली झोपली आणू.
हो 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 नात्यापुत्यात ना.
आणि ह्याच्या उदड गावावर त्या.
नात्यापुत्यात कुठं जातो?
उदट.
म्हसवड वरून कुठं दहीवडीला पण जातो ना?
नाही ना, दहिवडीकडे राहिली, दहिवडीवर राहिली.
हो हो जातय, पण दहीवडी पुण्याकडे जातय ती.
दहिवडी कशाला जायचं आहे?
फलटण.
दहीवडी म्हणलं की फलटणकडे जावं लागणार आहे.
हा, तिकडे नाही जायचं काय?
हा नाही नाही, माळशिरस, नातेपुते आणि आपलं
अहो तुम्ही सरळ आता इथं जावा म्हसवड, म्हसवडवरनं माळशिरस, माळशिरसवरनं नातेपुते, नातेपुते डायरेक्ट उद्दट,
बर बर. हा
मॅप पण लय लांबच सांगतोय बरं का, त्या मॅप वर भरोसा ठेवू नका.
तिथनं काठेवाडी आणि डायरेक्ट हायवे जात आहे.
मॅप लय लांब लांब जावा म्हणतोय, पुण्याला लावायला आता पुन्हा जावा मला तिकडे जाणार तिला.
हा
काठेवाडी या ब्रिज खालनं हायवेला मिळलं का विषय संपला. डायरेक्ट ते पुणे हा मुंबई हायवे गेला आणि तिकडून त्या भिगवण चौकातनं वळला का तुमच्या घराकडे जात तिकडून.
हा, मग काय, हा ना. हा,
राईट घरा नाही, नात्यापुत्यातनं डायरेक्ट जातो आपण त्या सोनगावला.
कुठनं?
नात्यापुत्यातनं डायरेक्ट बरोबर की जातो कसं?
सोनगावला.
नाते पुत्यातनं डायरेक्ट आपण
हा, सोनगाव मार्गे जात.
हा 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 हा
कुरवली मधून गेलो तर कुरवलीला निघतो या, आणि कुरवलीहून डायरेक्टच आम्ही
सोनगाव मार्गे जाते.
राईट. आम्हाला 2.5 तास लागतात बघा जायला आता.
ह्याला.
आता काय करा, तुम्हाला चला म्हणलं तरी येणार राव.
तिला नाही आता लय आता
जेवण ते भांडीवाला जेवण देणार होतं
पूजा ताई
<laughs>
हॉटेलमध्ये.
काय राव, हे बरोबर नाही बरं का.
भांड्यावाल्याच घेतलं नाही. हा अय अगं माझ्या बाबूला लागलं, तिला काहीतरी लागलं, तिला पाणी
पुढच्या वेळेस येतो.
बाबू तुमचा सारखा रडतोय आज.
पाज ग. पाणी पाणी पाज.
आहे का पाणी?
काय लेकर म्हणल्यावर सांभाळावंच लागते, आज संसार आहे, तुमची मोठी झाल्यात आता.
होय, आमचं बी हाय एवढं एक झोपलंय आता.
पण ती रडत नाही ना, ताप तर देत नाही.
ताप लय देतोय
तीन आहेत ना तुम्हाला?
हा तीन अजून आता दुसरी वेळ आहे, किती आहे ते माहित नाही त्यासनी.
तीन का? <laughs> आपल्याला मी मगाशी विचारलं, हे तुमचीच आहे तुम्हाला.
सागर. विचार कर बर का, ते पुढचं असं लटांगण घ्यायला लागतंय सगळं.
नाही नाही, त्याला आता 5 वर्ष तर काय नाही आता.
मग काय
नाही, सराव केलाय मामाची घेऊन घेऊन त्याला.
<laughs>
त्याला सगळ्या गोष्टीचा अनुभव आलाय, भांडणं तन्न संसार दुकानदारी दुनियादारी सगळा आलाय अनुभव.
नाही, मामाची घेऊन घेऊन सराव झालाय का नाही मग सांगा.
नाही नाही, लग्नासाठी तुला शुभेच्छा तुम्हा जोडीला.
नाही काय टेन्शन.
तुम्ही
अशीच
तुम्ही पण या लग्नाला.
तुम्ही सहपरिवार
तुमची वाटचाल.
येणार घेऊ.
सहकुटुंब,
यायचं यायचं लग्न.
सगळं सांगतय, काय सांगतोय बघा.
हा
तुम्ही सहपरिवार सहकुटुंब सगळी हजर राहावे लग्नाला.
<laughs>
हा, आग्रहाचा विनंती.
कसं यावावे आम्ही सहकुटुंब सहपरिवार?
सहकुटुंब सहपरिवार यायचं नाही म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? पूजा ताईंना आणायचं का नाही का तुम्हाला?
ते तुम्ही आमंत्रण दिलं नाही आम्हाला म्हणाल चल. नंबर आहे की पूजा ताईकडे फोन करायचा नव्हता तुमची.
मग ए पूजा, पूजा पूजा ताईंना
करते, उद्या उद्या करते.
उठली आमची आणू.
पोरगी उठली. पूजा ताईंना स्पेशल फोन करायचा, नाही तर पुन्हा आम्हाला बोलव नाही तुम्हाला बोलव नाही, ह्याच्यात तुमचे भांडणं व्हायचे.
बस बस बस,
पण मी काय म्हणतोय, तुम्ही यायचा चार चाकीत आणि ती टू व्हीलर वर येणार का?
तुम्ही करा फोन. हा
घेऊन येतो, त्याचं काय नाही, मी एवढा गर्विष्ठ नाही हो.
हा हा घेऊन यायचं मग त्यांना,
हा, घेऊन येतो. हा
हा, घेऊन या.
नाहीतर असं कसं जमणार नाही.
तुम्ही फोन करा, घेऊन येतो मी.
नाही फोन करतो की आता गेलं की उद्या सकाळी पूजाला फोन लावायला सांगतो, मी पण
हा,
आवा, पण तुम्ही असं म्हणता आम्ही नाही गर्विष्ट, पण तिला गर्विष्ट आहे.
बोलतो.
आम्ही यांच्या गाडीत जाणारच नाही म्हणल्यावर काय करणार आम्ही?
मग आता जाणारच नाही म्हणल्यावर आपला तरी काय विषय होय?
करणार काय आम्ही? हा
जाणारच नाही म्हणल्यावरती आपण तरी काय म्हणायचं?
बघूया एखाद्या वेळेस नवरदेवाच्या शब्दाला मान देऊन आली तर.
मग काय.
हा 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 हा
कोण आलं मामा अजून?
हो, बसू दे, बसू दे, परत
पूनम ताई.
हा, बोला, काय मच्छी आहे का?
काय चाललंय? हा.
मच्छी आहे का त्यात?
हा, दिसला म्हणून उभा राहिलो ना.
काय करायचं, सरपण बिरपण भांडण इथंच मच्छी करून फ्राय घातली, पाहुणी चालली तिकडे तिकडे आमची.
अहो, आचार्य नाही ना तर दाब्यावर नेला असते की हो.
काय आचारी आहे का आमचा घरचा?
आता तर तो मसाला नाही, आचार्य गेला आपला पळून.
गेला मी.
हा.
आता काय
काय राव, हे नुसतं मस्त नुसतं तोंडाला पाणी सोडायची बरोबर नाही.
अहो, हे पेटीतून मोहर आणून लय मोठी चुकी केली.
देवा, खरंच चला तुम्ही आज बघा जाऊन तर आचार्य सगळा माल बिल घरी नेलाय ना. काय करणार आहे?
हा.
आचार्य नुसता असा पळून गेला नाही, 18,000 मोबाईल घेऊन गायब झाला.
आचार्य चांगला चंदन लावून.
मस्त आता काय म्हणते, ताकद आहे, बळ आहे, परंतु धावता येईना असलं झाले हो.
चांगलंच हाल लावलं राव तू.
कुठं हुडकायचं त्याचा पत्ता तर पाहिजे ना.
त्यामुळे आता आचार्य आपण होयाचं वा मध्ये ती कोणाचं मग ते असलं मोरा नका हिला छान लागतंय माझं.
कसं आहे, घरात माणसं लागते हो.
अगो बाबू, ये ये, झोप झोप माझं पिल्लू.
माणसं शिवाय काय नाही. आता आम्ही दोघं भाऊ भाऊ काय करणार?
हा.
शेती, पुन्हा जनावराचं, पुन्हा दारूचा धंदा, माशाचा धंदा.
थोडं तरी आहे घ्यावं, एकटं असल्यावर काय करू शकत नाही.
लय लाख लपडी आहेत म्हणायचे.
अहो लय
लय लय लय.
काय झालं तुला?
व्हिडिओ चालू आहे, घ्या मला बी त्यात.
होय होय, घेतलंय ना का, दिसतंय की आता
कसं आलं तुमचं पेटीतलं?
हा,
मास बिस सगळं दिसलं. ते मागचे ते काय टायर आहे ते काय?
रोज व्हिडिओ तुमचा असतो, रोज एक दिवस खाली नसतो.
टोपलाय
होय, चालते चालते, असू द्या.
हम्म. कसं झालंय, आम्हाला भेटायला यायला वेळ नाही हो.
होय,
म्हणूनच आम्ही आलो तुमच्याकडे बा.
अहो ती टायमिंग असतं परमेश्वराचं.
आज परमेश्वरान भेट गाठली इथं वरकुट फाट्यावर सगळ्यांची.
हा, भेट घातली परमेश्वराने, हा ना.
पण दादा चला जाऊया मग,
हो, चला.
तुम्हाला बी लांब जायचंय पुढं,
तुम्हाला पण लांब जायचं आहे.
हा हा हा, चालतंय.
आम्हाला बी घरी जाऊन ती पसारा टाकलेला भांडी घासायची नाही ती का?
हो, ती घासायच्या भांडी अजून त्यांचं धुणं.
चला मग.
चला चला, ओके.
होय,
चला. अहो, झोपली पोरगी तिकडे झोपली वय.
चला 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 चला, पुरगी झोपली.
आलो.
मी पुरीकडे चालली होती.
ती नाही माहिती
तिला घे ग.
मी पुरीकडे चालली होती.
झोपली नाही, उठून आवाज दिला दोनदा तिनं.
पिऊ रडते.
पण आता तुम्ही नवीन गेला ना, मी गेल्याशिवाय तिघं बसायची नाही.
पांडू दादा
हा,
चला, आता जायचं का?
भेटू मग आता लग्नातच.
भेटूया लग्न डायरेक्ट या, आदल्या
होय,
हा, या नक्की.
दिवशीच या, आदल्या
आदल्या दिवशी
तुम्ही तुमच्या धावपळीत असणार पण
दिवशीच या म्हणा
ऐका की,
लग्नात हॉलमध्ये आहे
हा
आदल्या दिवशी सगळी जण
ना, पण
हॉलमध्ये.
बारामतीला या, मग बारामतीहून आपण डायरेक्ट लग्नाला जाऊया.
मग नाही काय टेन्शन, आल्या गेलेल्या
नाही एवढं नाही, लग्नाला तरी येऊ शकेल. बारामतीकडे जरा,
हा,
नाही, लग्ना दिवशी सकाळ सकाळी येऊ आम्ही,
तिथून जवळ आहे ना, डायरेक्ट बारामतीला डायरेक्ट या ना.
नाही, बारामतीला स्पेशल चक्कर हा ना लग्नातल्या ह्याच्यात.
आधी नाही काय याय जमणार.
बारामतीला मी एकटा तरी येणार आहे परवा दिवशी, बघू.
चालतंय, या, आपण आल्यावर घरी या.
हो, ये की मग घरी या की.
तुम्ही जाणार आहे बारामतीला?
हा.
हा, आमचं ते योगेश नाही का,
नक्की सांगा. हा,
हा, मग गाडी जागा असली तर ताईंना घेऊन या.
त्याचं ते त्याचं गबाळ आणायला जायचं आहे.
ते पसारा नाही येताना मी येताना कुठं बसू का मी?
असं आहे होय.
नक्की या बर का.
होय होय, फोन करतो की.
फोन करा आल्यावर.
अहो ते पोरगी कुठं बसेल?
लग्नाला मग
हा?
रडते.
लग्नाला राहा तिथेच.
<laughs> तर चला,
घरचं कोण बघायचं, घर बांधायचं चालू आहे.
तर चला
तर चला जाऊ दे आता, ह्यांना बी
चला, ही पोरगी लयच रडायला लागली,
तर चला जातो
गडबड उठली,
लय रडायला लागली.
मित्रांनो, खूप उशीर झाला. पिहू रडायला लागले, त्यांची पण मुलगी रडायला लागली या.
आपण बी जाऊया. चला, रडत नाही, खेळते टिरिंग फिरवलं एखाद वेळेस.
आणि चला दादा, चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट.
बाय बाय.
Bye bye.
चला. बाय.